राऊंड करून तितके मराठी ताकदीने एक झाले. सकाळी म्हणून लवकर निघायचं रे, तीन घंटे लागले हो मालिक फिरायला. हा बघ मग मराठ्याचा कसला असा ते गेले करून, ते झालं वर त्यांनी केले एक, त्यांनी वर ओबीसीचे नेते एक केले. मला पत्रकार बांधव सकाळी विचारलं, तुमचे फोन यायला लागले, म्हणलं हा. त्याला काय कुठं बोलायचे, आपले कपाकप करायला लागले आहेत बरं का मी सगळं, त्याला भेवाट लागलं पाणी ते काय मराठी म्हणून. हा म्हणून ते बी म्हणजे आम्ही आहेत बरं का सगळं, तुम्ही म्हणले की लगेच पुढे येतो तिकडं. झालंय कालपासून सुरू, कुणामुळं? त्याच्यामुळं. म्हणजे ते चांगलंच करून जातो, तो का वाईट करून जात नाही, तो चांगलंच करून जातोय, मराठी एक करून जातो. आता त्यांनी उमरा घातला का मध्ये, हे पुण्याचा तलवारीचा आपल्या सहा जुलै पासून आपल्या प्रत्येक जिल्ह्यात शांतता राहिल्या. अख्खे मराठी काम उरकून घ्यायला लागले, नुसते मेसेज येतात सहाच्या आत काम उरकायचे. माता मावल्याचं लाखांना मराठी त्यात येणार आहे, गेला नाही चांगलं करून. हे थंड पडलं की आपलं थंड पडत. हे बरं आहे, मला वाटतं ते चांगलं काम करतो, तो चांगलं काम करतो, त्याला कुंकडच जुळून द्यायना. हा त्याला ते त्याची नियत चांगली नाही म्हणून ते होते. तू कोणत्या पक्षात जाय रे, तू कोणत्या पक्षात जाय नाशिकवाल्या, तू कोणत्या पक्षात जाय, तो तो आम्हाला जो पक्ष राहील ना त्याच्या बी सीटाने येऊन देत आम्ही. हा त्यांनी लय वाटलं काय ठरवलं, अहो एवढं धनगर बांधवाचे आणि आपले चांगले संबंध येत, काय बिघडिले त्यांनी भयानक. तिकडं बसत आहे. मी तरी चार दिवस आधी म्हणलो होतो मीडियाच्या बांधवाला, त्यांनीच बसलेले भरोसा ठेवत नव्हते. दोन चार दिवस आधी गडबडी गडबडीत एक पत्रकार असा भेडला, डेंजर होता वाटतं तो, हा त्यांनी बोलायलाच लावलं आणि तो मला पन्नास बाया काय प्रश्न नाही करतो, मग ते मयत लोक आहेत ते, मी गेलो सोडायला लावतो, गेला बोलून बोलून गेला बोलता बोलता भासदिशी. म्हणजे हे तो घडून आणतो, शिवभाऊचे संबंध खराब करतो, त्यांचं एन टी व्ही टी मध्ये सगळा खेळ पांगून देईन आणि तो मोकळा होईल तिकडे झोपत, त्याला माहित नाही त्याचे दुष्परिणाम किती होते नंतर, लय दुष्परिणाम वाईट होते त्याला लक्षात येत नाही. जाऊ द्या बाकीचं, माझा तुम्हाला शब्द आहे, सगळ्यांनी सहा जुलै पासून ते तेरा जुलै पर्यंतचा पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा पश्चिम महाराष्ट्रात आहे, तिसरा टप्पा खानदेश उत्तर महाराष्ट्रात आहे, चौथा टप्पा मुंबईत आहे, पाचवा कोकणात आहे. आपले सगळे टप्पे होणार आहेत. एकजुटीनं मराठ्यांना हात जोडून सांगतो, एकजुटीनं पुन्हा लेकराच्या बाजूने उभा राहा, लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा, काही झालं तरी मागे सरकायचं नाही. मागण्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तरी ही मराठा आणि कुणबी एक ही मागणी कायम लावून धरायची, कारण ती हक्काच्या नोंदी आहे. ओरिजिनल ते ओरिजिनलच असते.
हे सगळ्या सोयऱ्यांचं परत उडून फिरून गेलं तर लफडं आपल्या मागं. त्याच्यापेक्षा आपल्या सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, या सरकारी नोंदी आहेत, ह्या घ्यायलाच लावायच्या, त्याशिवाय आपण हटायचं नाही. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीमध्ये कायदा तयार करून केलेलं आहे. ह्या पहिल्या सरकारी नोंदी आहेत आपल्या. आपल्यासाठी आता आधी सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीपेक्षा महत्वाचं काय, हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आणि त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, ही आधी, नंतर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. आता उलट, आधी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, आता नाही. आणि आपला लढा नव्यानं सुरू पुन्हा खेळू दे त्याला काय खेळायचं ते. तुम्ही सगळे एक जीवाने राहताना, एक जीवानं सांगा, कोणी हटणार नाहीत ना. यांनी आपल्याला धोका दिला तरी, यांनी सरकारने धोका दिला तरी एका जीवाने राहणार ना. आईला बघतोच मग यांच्याकडे मी, यांना सुट्टी नाही. सगळ्यांना पुन्हा माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, गावाची गावं पिंजून काढा, घराघरातले माता माऊली माणसं जागे करा आणि सहा जुलै ते तेरा जुलै पर्यंत असली ताकद दाखवा की कधी मराठ्यांच्या वाटावर पुन्हा कोणी नाही आला पाहिजे. एक दिवस सगळ्यांनी कामं बुडा, शेतकरी मराठ्यांनी, मजूर मराठ्यांनी, नोकरदार मराठ्यांनी, व्यावसायिक मराठा, ट्रॅक्टरवरचा ड्रायव्हर, ट्रकवरचा, रिक्षावरचा, टेम्पो, सगळ्यांनी जिपावले, मास्तर लोकांच्या गाड्या सुद्धा या बारी सगळ्या बाहेर काढा, डॉक्टर, पुरे वकील बांधव, उद्योगपती, काय जे असते राजकारणी मराठी, हे मागं राहू नका, ध्यान ठेवा बरं का. हा, हे आपल्या रॅलीत येतात का पार्कात ध्यान ठेवा. परत आपल्या गाडीत गाडी घेऊन येते गर्दीत लोक आणलेत का बघा, नाही आपल्या गोळ्यात घुसत फोटो टाकीत आहे इतके आणले म्हणून त्याच्यावर बारीक ध्यान ठेवा. आणि हे एक नवीन डाव सुरू केला, ते त्यांच्या नेत्यांना गावात येवा म्हणते, आपल्याला येऊ नका म्हणते, नवीन चाल आणली. असा जातीभेद आपण केला नव्हता, आपण सरळ सांगितलं होतं एकाने यायचं नाही, चाल कोणत्याच जातीचा नेत्याने यायचं नाही. हे समाजाने केलं होतं, मी नको म्हणत होतो पण ऐकत नव्हते पोटके आपले. पण यांनी फक्त ते म्हणले ओबीसीची येऊ शकतात बा गावात, मराठ्यांनी यायचं नाही, मराठा, दलित आणि मुस्लिम, कारण त्यांनी लिहिलं ना तसं ओबीसीच्या नेत्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही यायचं नाही. मग दुसरे कोण राहिले? बामण, मराठा, दलित, मुसलमान, एवढेच राहिले नेते. या चार जातीच्या यायचं नाही समजा गावात, बाकी सगळ्यांनी यायचं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जातीवाद कोण करतं हेही लक्षात येतंय. आता आपण एक उलट करा, इथून पुढं मराठ्याच्या नेत्याला आपले लोक दुखू नका, नका दुखू. बघून आपण न दुखल्यामुळे आपले बी येतात का भंगारी, तिथून पुढे त्यांना सन्मानाचं स्थान देऊ यायला लागले तर. म्हणजे आपण काय करायला लागलो, ते त्यांच्या नेता किती घाण असला तरी चांगला म्हणते. आपण काय करतो, अरे त्याला मग येऊन देऊ, त्याचं आडनाव बदलू, आपण आडनावच बदलून टाकी त्याचं. आता दम धरा ना थोडा, येतोय का बघा, नाही आल्यावर काय करायचं करा त्याला. आधीच नाही ये म्हणा त्याला, सगळे माणसं घेऊन आमच्यात नको भरू, आमचेच गारी घरी खातो आमच्या पैसे तो भरतो. केळ ठेवतात मुसलमान खायला खातो ते कातडे तिथं टाकी तू. हे नेत्यावर बारीक देऊन ठेवा, येतेत का नका बघू, जरा बघू होते का आपली जाती एक, नाही झाले तर आपणच खंबीर आहेत, आपण उलटच चाललेले. ते तसं नाही करत, ते त्यांच्या नेत्याला जवळ धरायला लागले, जातीला जवळ धरायला लागले, आणि आपलं उलटाच खेळ चालला सगळा. त्यांचं ऐकून करायला लागल. आणि लय येवल्यावाला लय अभ्यासिक आहे, मोठा साहित्यिक आहे, महासम्राट ज्ञानी, लय ज्ञानी गाचपाण्यात येऊ. सगळे मराठी ते काहीतरी कुबळ काढून आणले की मराठी इकडे ताकदीने एक होते. खरं सांगतो मी, तीन घंटे गेलेत मग थोडे यायला, तेच करतोय, आणखी काहीतरी करीन पुन्हा मराठी एक होते. ते गप पडायचंच नाही, ते भाजप काँग्रेसचं सगळं सत्ता पाडी तेव्हा गप बस, आणि ते पुन्हा ज्याला जाऊन कांदे खाईल. शंभर टक्के करणार आहे ती. देवेंद्र फडणवीसांना काय कळत नाही, हे कसं डाव टाकीत आहे ते बी हो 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 म्हणते पळत आहे दिल्लीला. त्याचं ऐकून ते भाजपचे खुरे पाडून टाकीत. बघा तुम्ही सांगतोय खरं होतंय का नाही. ते सगळ्या डोचीत आहे, ते लय खौट शेंगदाणा आहे तो येवल्याचा, ते सगळ्या डोचीत आहे नाही का. लय मोठे शेंगदाणा खाल्ल्यावर एक खाल्ल्यावर मांस कसा काहीतरी नाही का वाळल्याला काय करून खाल्ल्यावर खातो तसं घाण लागतो तसला शेंगदाणा आहे ते. देवेंद्र फडणवीसचे पाडी, ते अजित पवारचे पाडी, शिंदे साहेबाचे पाडून टाकीन. शिंदे साहेब म्हणते चाळीस घेऊन गेलो, ते गेले हे गेले, असं होतं. इतकं दलिंदर आहे ना ते, ज्या पक्षात जाईल त्या पक्षाचा देवालाच होतो. पण यांच्या ध्यानातच आहे नाही ते. ते त्यालाच म्हणते नाही नाही तो खूप छान नेता आहे, छान नेता आहे, ते गीत हिंडतो टकोरीवर घेऊन ते काही छान तर पड तिकडे उताना पाताना. हे हे असते ती. ते एका दोन सांगत आहे मराठीचं त्यांना, ते बी ऐकत आहे. मी बार बार सांगितलंय, तुमच्या तुम्हाला साक्ष ठेवून सांगितलंय समाजाला, आम्हाला कुणी द्या, शिंदे साहेब फडणवीस साहेब कुणी द्या, आम्हाला पाहिजे आरक्षण, आम्हाला आरक्षण द्या, राजकारणाचं आम्हाला देणं घेणं नाही. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. तुम्हाला साक्ष ठेवून सांगितलंय ना त्यांना, तरी त्यांना कळा ना, तरी ते म्हणते तेच चांगला चांगला हे हिंड तिकडे पड मग उताना पाताना हो. परत म्हणते बाता तिकडे गेले, तिकडे गेले तर कुठे जाते रे मग? काही सांगायचं आपल्याला आरोप टाकी. मी कोणाला पाडा म्हणलो का? काय आरोप करतो माय? मी म्हणलो बा तेवढंच म्हणलो, फक्त असं पाडा तेवढंच म्हणलो. मराठी कसा कच पाडले त्याला मी काय करू?
आता तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडा म्हणणार आहे मी, मग काय करशील मग तू? आता मी त्या मुसलमानाला आरक्षण द्या म्हणलो, काय चूक बोललो मी? बामणाला आरक्षण द्या म्हणलो, काय चूक बोललो? लिंगायतला द्या म्हणलो, लोहारला द्या म्हणलो, कशाच्या आधारावर बोललो हे तरी कळतंय का? ते काय म्हणतंय माहितीये ते छगन भुजबळ, ते म्हणतंय त्याला म्हणा अभ्यास कर. मला पंचवीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले वगैरे वगैरे, ते मग कसं असतं, मग तसं असतं आणि वगैरे वगैरे. मुसलमानाला पंचवीस वर्षापासून आरक्षण आहे, त्याला म्हणा जरा अभ्यास कर. मला उंकड बोलवतो, चांगला अभ्यास कर आणि मग बोल. मला म्हणतो चांगला अभ्यास कर मग बोल आणि वगैरे वगैरे वगैरे. ए वगैरे येतोय. मला माहिती आहे ना मुसलमानाला आरक्षण आहे. आम्ही शहागडला राहतो, शहागडला बागवान नाही, आम्हाला माहिती आहे त्यांना आरक्षण आहे. मी काय म्हणतो हे ऐक तू, मला माहिती तू पुरा व्हायबल झालाय, तुला काही सुद्धा नाही. एकूण हे नेते त्रास देते त्याला त्यांचेच त्यांचेच देते ना, कारण त्यांना भरोसाच नाही आता एका वर्षी विधान परिषदेवर जाईल म्हणून. हे धनगर बांधवाचं एक बी आमदार नाही होऊन जाणार विधान परिषदेवर, लय डबडं तोंडाचं बेकार आहे. हेच होईल केशी मागे, त्यांना भरोसाच नाही काय होईल ते. ते काय करतंय, मी काय सांगितलं, पाशा पटेल मला पुण्यात भेटले, ते म्हणले वा मी आता कुणबी नव्हतो, जरांगे पाटील तुमच्यामुळे मी कुणबी झालो, ओपन मधून मीच उभा राहणार, मुसलमानातून मीच राहणार. ते म्हणले तेच बेकार जणून बोलायला. ते पाशा पटेल बांबूवाले, हा ते म्हणले ओबीसीतून निघालं तरी मीच उभा, आता ओपन मधून मी मुसलमानातून मीच, तुमच्यामुळे मला मिळालं. समकक्ष पाहिजे तुम्हाला. मुस्लिमांचा व्यवसाय अमुक अमुक, मुसलमानाचा काय निकष लावला तुम्ही, ह्यो मुसलमान आहे तो मुसलमान नाही. जर बागवानाचा व्यवसाय शेती आहे म्हणून त्या मुसलमानाला तुम्ही आरक्षण दिलं असं जर तुमचं म्हणणं असलं तर एखाद्या मुसलमानाकडे वावरच नाही म्हणून त्याला तर तुम्ही बागवान ठरणार नाहीत किंवा कोणी ठरणार नाही. दी दोन एकर तो वावर त्याला बघते मुसलमान कसा कसा हाणून दाखवत होतो, त्याच्याकडे वावर नाही म्हणते गारी गारी किती पाव किती आहे. तुम्ही कसं काय फरक करायला लागले? कोणता तरी ब्राह्मण शेती करत होता म्हणून त्याचा कुणबी निघालाय. नोंदीवर बोलतोय मी, नोंदीवर कळतंय का तुला काही? पंचवीस वर्षापासून मुसलमान आरक्षण मला माहिती आहे, पण नवीन नोंदी निघाल्यात लोहाराच्या, नवीन नोंदी निघाल्यात लिंगायत समाजाच्या, नवीन मारवाड्याच्या सुद्धा निघाल्यात. मग त्यांना द्यायचं नाही का? तू खातो का एकटाच? काय चुकीचं बोलतो मी? मुस्लिमांना आरक्षण द्या म्हणलो, नोंदी निघाल्यात म्हणून.
म्हणजे तुम्हाला खायला गोड लागत आणि दुसऱ्याला द्यायचं म्हणलं की मागून मागून भांडणं होते, होऊ दे व्हायचे होऊ दे, चल भांडणं होते. धवशी देत का आम्ही झालं की धवशी देतात काय? आम्ही नको नको म्हणतो ते धवशी देत, आम्ही नको नको म्हणतो ते धवशी देत. अरे काय आहे का नाही तुम्हाला? असून जर तुम्ही ह्या टोकाला उतरू शकता तर आम्हाला नसल्यावर आम्ही कोणत्या टोकाला उतरतो रे? आपल्याला काय करायचं नाही तुम्हाला सांगतो, जवळ सहन होतं तवर करू, त्याला दंगल करायचं नाही तर करू द्या, काय करावं मग त्याला आपण? पण लेकराच्या आरक्षणापासून एका नाटक नाही. कळालं तुम्हाला आता आरक्षणाची ताकद आहे? आरक्षणासाठी सगळा ओबीसी नेता एकत्र आलाय, याचा अर्थ आरक्षण खूप मोठी गोष्ट आहे. हे मराठी समजून घ्या, गाफील नका राहू. नको बाबा आपा भांडण होत असलं आरक्षण नको, असं काय बोलता रे? त्यांचे असून कशात बी तयारी आपल्याला नाही मिळून देण्यासाठी, आणि ते तर दुसऱ्यासाठीच भांडत आहे, त्यांच्यासाठी नाही भांडत. त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तरी ते भांडायला निघाले. मग तर आपला हक्काचा आपण कसं सोडू शकतो? नाही सोडायचं. आपल्याला ते मिळवायचंय. ते फक्त तोंडाने सांगत आहेत, सरकारने त्यांना मीडिया मॅनेज करून दिलाय, ते बोलत आहेत आम्हाला अमुक कळत नाही, आम्हाला तमुक कळत नाही, नाही कळत, मी मला काहीच कळत नाही. हा मी पुरं जायले, हा चौथीला पंधरा वेळेस नापास झालो मी, काय म्हणणं आहे तो? पण बेचाळीस वर्षात नोंदी निघत नव्हत्या, त्या काड्यात नाही त्या छाताडावर बसून. मला लगेच येत नाही, मला इंग्लिश येत नाही, हिंदीचं जमत नाही, मराठी येत नाही, मला कशी केली मला. हा मी पार जायले, तू पायान चालवतो, मी टोकऱ्यावर चालवतो, मी साठ नालायक आहे, माझ्या समाजाशी चांगला वागतो ना, मला काहीच येत नाही बाबा, मी लय बेअकले आहे, काय सांगतो तुला. माझ्या केस सुद्धा मी औषध लावून उगिले, केस नव्हते मला. हा तू म्हणशील तितका जायले मी. हा मला एबीसी नाही लेखत नाही, एक दोन येत नाही, काय म्हणणं तू? काहीच येत नाही मला. हा पण आरक्षण मराठा दिलं का नाही? आणि मग तो पीएचडी करून का तुला लिंबाच्या झाडाला बांधितो का? हा काय उपयोग आहे तुला? तो पीएचडी केली का तो एखादा संशोधक शास्त्रज्ञ झाला तू, तो मस्त विमान तयार करतो आणि फॅनाचे नट खोलताना फॅनातच गुंतून बसवतो, त्याला मी काय करू? मला काय करायचं तू? ते मध्ये ते ते अंगात ताकद नाही, कसला काय दिसतो तुला? काय लग्न करायचं माझ्या संग? तुला करायचं काय? मला अंगात असलं नसतं.
तू मोजितच करून मला काही कळणार मला डॉक्टर मोजायला भेटेत मला. तुला काय करायचं? मी म्हटलं वालकुंज असं नाही, मी म्हटलं कसं असं, तुला काय घे नाही का? तुला म्हणलं मला एखादा उठून बाथरूमात न्या म्हणून. तुला करायचं काय? तुला शिकित नाही कोण हे बोलायचं कोण सांगत तुला? मध्ये मध्ये मला गोधाड्यात काय करतो? तुला काय करायचं? मी गोधाड्यात काय करतो? तूही बघायला मी काय करतो? ते कसलं आहे का त्याला काय अक्कल? बरं माझ्या मनाचं बोलतो का मी? उगा खाजून घेते मला मग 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 तर तळ पाहिजे मस्त. कारण मी निभार आहे, कारण मी साधा माणूस आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी इमानदार आहे. मला खोटं बोललं जमत नाही, तळ पाय जाग मस्त राहते. हे जरी बोलले नाही माझ्या आजूबाजूला तर कचा कच झापितो मी यांना, आणि मला करमत बी नाही. नंतर मायापासून लांब जाणारा सुद्धा माहिती आहे. हो, मी कचाकच बोलतो पण माया बी लावतो. हा, आणि मी अंधारातून काड्या करू शकत नाही. करायचं तर समोरासमोर करेल मी, शिया सुद्धा समोर देईल, पण माग सुद्धा शिवी देऊ शकत नाही. मायापासून लांब गेल्या लोकांना सुद्धा माझ्याबद्दल खात्री. पण मी जातीला देव मानतो, त्याच्यामुळे मी कोणाचं ऐकत नाही. आणि एवढंच काही काढी देत मोकळंच हे करतात, काही मुजी देत काही पण ते काय करणार आहे, ते काय करतंय. आता तुम्हाला आपण सगळे एक येऊ, नवीन डाव आणला, सगळे एक आले, आमचे एक आणून बसला, फसला का नाही? त्याच्या आणायला गेला, त्याच्या दहा पंधरा खेर मेर जमा केली, पडेल पाडेल इकडे तिकडे. आमचे निवडून आलेले एकत्र आले. आता कोणी केला डाव? त्यांनीच केला का नाही? मग ते त्यांनी ते केल्यामुळे मी आव्हान केलं या जाऊन सांगतो, सतरा फोन आले रात्री. नावानं काही बरोबर का? सतरा फोन आले, ते म्हणले आता जाऊन द्या कडे असे पाड्यातच जमाय समजा. आम्ही ते म्हणले बरं का इमानदारीने जाऊ देत आता जातीसाठी. त्यांची जर एवढी तयारी की जातीसाठी मताला मोजायला तयार नाहीत, ते निवडून यायला मोजायला तयार नाहीत, आणि आरक्षणासाठी जर एवढं करायला तयार आहेत ना, जाऊ दे आता एकदा जातीला देऊ लागू, आम्ही सोबत मारा हा आम्हाला. म्हणजे पहिले कोण होतं? मी आणि तुम्ही. झाला का नाही निभार जोड आणखी एक, ते बी आपल्यासारखे निभार मातीचे आपले मराठी नेते, त्यातले अर्धे पंचवीस टक्के तर माझ्यासारखेच आहेत. काही हिंदी येते तर काही येत नाही, तर काही येत नाही, ते पाठीच वाचता येत नाही तर समजा ते बी निभार आहेत. असं सरळ करणार आहेत ना, ते बी एकदा माईक हातात घेतल्यावर यांच्या हातात माईक आला एका बोलते, त्यांच्या हातात पडून द्या. एवढ्या वाल्यापेक्षा बेकार शिवशाही देते आपल्याला चार पाच जणाला.
आपल्या मराठ्याचे चार पाच नेते इतके बेकार आहेत, याला तरी कागद घेऊन वाचत होता. मी बघितलं त्याला पुण्यात, दिलभर के को दिलभर गया मैं याद रख, असं काय म्हणत होता तो. आपले मराठ्याचे काही चार पाच नेते असे आहेत, त्याला शायरीशिवाय दुसरं काही येतच नाही. तू तर त्याच्या शायरी पुढे टिकूच शकत नाही. बघ मग आता धक्का धक्के कसे लावतोय मी तुझ्या संग. तो याकडे येड्या माथ्याचे तर आमच्याकडे बी येड्या माथ्याचे, तुझ्याकडे हुशार आहे तर आमच्याकडे तो यापेक्षा हुशार आहे. तो जर पाचशे कोटीचा घोटाळा केला असला तर आमच्याकडे हजार कोटीचे घोटाळे होते. तू काळजीच करू नको. हा, तुझ्याकडे दाढी वाढलेले तर आमच्या यांचे हात हात झाले केस काढी. तुझ्याकडे धोतरावले तर आमची टोपीवाला एवढा निभार आहे का पाच अवताच करणार तुला. निभार जोडी झाला आता गावागावात जिथं नाही तिथं आता आम्ही बी जैन लावले. तुझ्याकडे ज्या चालीचा माणूस आहे त्याच्या दुप्पट चालीचा आमच्याकडे चलून द्या आता. आणि मी महाचालीचा आहे तुझ्यापेक्षा, तू तर काळजीच करू नको, मी तर तो एक पाठच पुरणार आहे आता. तो इतकं चांगला करतोय ना लई. आता आपण रॅल्या काढल्या का तेव्हा काढणार बघा तुम्ही, आता सांगतो तुम्हाला दमच निघणार नाही त्याला. त्यांनी काढला का आपला पश्चिम महाराष्ट्र आता ढोल ते म्हणतात तारीख द्या पाठवून पश्चिम महाराष्ट्रावर. मला वाटतं पुण्याचे लय मोठे लोक आले आज. हा म्हणजे हे सत्यता आहे. त्यांनी उशी काही केलं की आपले लगेच सुरू होते. ते चांगलं काम करतोय, सरकारला कळत नाही, देवेंद्र फडणवीस साहेबाला हे, शिंदे साहेबाला हे कळत नाही. सत्तेत राहून सत्तेचा दुरुपयोग करतोय, पोलिसांना आम्हाला त्रास द्यायला लावतोय तो छगन भुजबळ, आमच्या परवानग्या नाकारायला लावतो, त्यांना द्यायला लावतो. हे सरकारवर इथं देवेंद्र फडणवीसांवर आणि शिंदे साहेबांवरती, हे शिंदे साहेबाला कळत नाही. तुम्ही बारीक लेकर आहे का? मला नाव ठेवता, मला नाव ठेवता तुम्ही मराठीचे नेते असून. आम्हाला सरळ सरळ गाव खेड्यात बोलते तिकडं मराठ्याचेच आमदार आहेत, मराठ्याचं सरकार आहे, तरी तुम्ही आमच्या कामाला येत नाही. तुम्हाला लाजा नाही वाटत? तुमच्या जातीचे लेकरं हे आमचे खुणं काढायला निघालाय, तलवारीची भाषा करायला लागलाय. शेवटचं सांगतो, सरकारने स्पष्ट भूमिका द्या, स्पष्ट. मराठ्यांची कुणबीच्या नोंदी आहेत, आम्हाला मराठ्याला आरक्षण द्यावंच लागणार आहे, ठाम बोलावं लागणार सरकारनं. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल. हे काय करते? ते म्हणले का देऊ नका, बरं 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 तुम्हाला लेखी देतो. आपण गेलो का, बरं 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 तुम्ही म्हणता तसं. अरे तुला काय बरं बरं म्हणायचा रोग झालाय का, तुला काय झालंय?
अरे तरी तुमचं पंचायत व्हायला लागली ना, दुसरा डाव काटा किती? आमचं रक्त ओबीसीचं आहे, डीएनए डीएनएच म्हणतात का इंग्लिशीत? आमचं रक्त ओबीसीचं आहे. दिलं मराठ्याचं लोटून रक्त बाजूला येणे, घेतला तुऱ्यावर करून. आता म्हणजे पहिले चौदाच होते, आता सव्वीस झाले. मग काय होय व्हायचे ना, काय होते? दोष चुका तुम्ही करता, मी फक्त खरं बोलतोय. तुम्हाला काही गरज नव्हती ह्या गोष्टी करायच्या, तुम्ही करायला लागले. त्याचा ऐकता पन्नास बाऱ्या त्याला धरा. आम्ही म्हणतो तुम्ही ओबीसीला धरा, मराठ्याला धरा, खरं आहे ते बोला. सरळ ओबीसीला बोलून घ्या आणि त्यांना सांगा यांच्या शासकीय नोंदी आहे, हैदराबादचं गॅझेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी जाते, द्यावा लागल. तुमच्यापासून ओबीसी लांब जाणार नाही, मराठाही लांब जाणार नाही. तुम्ही काय करता निवडून यासाठी ह्या जाती धरता, त्या जाती धरता. मी मुसलमानाचा शब्द बोललो का आता मुसलमानाजवळ धरायला सुरू केलं. म्हणजे ही शाळा यांची, देणार काहीच नाही. पण या बारी या दोन तीन जाती अशा पक्क्या झाल्या, मराठा, दलित, मुस्लिम आउटच आहे, गुलालच नाही आणला दहा पंधरा वर्ष तरी. ही हाताने ही परिस्थिती उद्भवली. खरं बोला, मी पुन्हा या अंतरवालीतून मुख्यमंत्री साहेबाला, शिंदे साहेबाला, शंभूराजे देसाई साहेबाला सांगतो, तुमच्या शब्दाचा सन्मान केलाय, पुन्हा एकदा मराठ्यांनी विश्वास ठेवला, तुम्ही खरं बोला, तुम्ही सरळ सांगा. उगा मला दोषी ठरणार, मला खोटं ठरणार, आणखी चीड वाढणार. चंद्रकांत पाटील दादा वेगळंच बोलणार दादा, आणि ते गिरीश गिरीश बापू तिकडचे गिरीश बापू खांदेचे ते वेगळंच बोलणार, आता तर सध्या बोलत नाही. मग तुम्ही काय करणार? वेगळं वेगळं बोलणार, मला येड्यात काढणार, मराठ्याचा रोष वाढणार. तुम्हाला वाटत मराठी मला सोडून जाते किंवा कदरून कदरून मी मराठ्याला सोडीन. मी तर मराठ्याला सोडितच नाही बरं, तुम्हाला खाली टिकणार नाही. आता किती खोटं बोला तुम्ही. हे करण्यापेक्षा मी फडणवीस साहेबाला आंतरवालीतून आज हात जोडून सांगतो, शिंदे साहेबाला सांगतो, शंभूराज देसाई साहेबाला सांगतो, तुम्ही ठासूनच बोला. त्यांच्या नोंदी आहेत, त्यांना द्यावा लागणार आहेत. आठ दिवसाच्या आत आम्ही या विषयाचा तुकडाच पाडणार आहे. सरळ सांग, ओबीसीला पडण की जाऊ दे तिकडे, त्यांच्या नोंदी आहेत, हक्काचं द्या त्यांचं, त्यांच्या लेकराचं. नसता तुम्ही जर असं घोळमेळात राहिलात ना, तुमच्यापासून ओबीसी बाजूला जाते, मराठी बाजूला जाते, तिसरेच निवडून येते ना. तुम्ही म्हणता ना आता कसं काय व्हाया, कसं काय व्हाया, काय याचं गेले लोक लाल दिवे घेऊन आले, तुमचे दिवे गेले घरी, बसा लागन ताकी मग तिकडं गंगाच्या कडी कडीनी. व्हा हुशार, मला नका जाऊन देऊ त्या राजकारणात. मी खरं सांगतो, मला राजकारणात जाऊन देऊ नका. तुम्ही मला किती बदनाम केला ना, मला जर तुम्ही बदनाम केला मग मी का तो भाषण करीन जास्त, तुम्हाला पाडीनच मग. त्या भानगडीत नका पडू. मी मराठ्याला साक्ष ठेवून सांगतो, आम्हाला राजकारण नाही करायचं.
तुम्ही आमचा आम्हाला देऊन टाका, आमचे लेकरं मोठे होते, नाही तर काही खरं नाही भाऊ. इतके मराठी पेटलेत भयानक. सहा तारखेची तयारी करा, सहा ते तेरा आपण आपले जिल्ह्यातले मराठे ठरलेल्या ठिकाणी ताकदीनं या, एकमेकात जागृती करा, शांतता जागृती रॅली काढायची, मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळवून द्यायचं, त्याशिवाय हटायचं नाही. तेरा तारखेपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांवरती आपण विश्वास ठेवू. कोणालाही उत्तर मी देणार नाही, कोणत्या नेत्यालाही नाही. मी सांगताना सांगितलं, उगा ते काल बोललं म्हणून त्याला एक टाइम दिलं, बाकीच्याला मी विरोधक मानत नाही ना, ओबीसीच्या नेत्याला ना धनगर बांधवांच्या नेत्याला मानलं नाही, मानणार नाही. आतापर्यंत बरं शब्दानं आपण त्याला उत्तर दिलेलं नाही. मला समाजासाठी मरणाच्या शेवटच्या घटका मोजायची वेळ आली तरी आई बापा हो मी मोजीन, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाही. एकजूट कायम ठेवा, एकजूट फुटून देऊ नका. आपल्या मराठ्यांच्या लेकराला आपल्याला अधिकारी केलेलं बघायचंय, आपले मराठ्यांचे लेकरं मोठे केलेलं बघायचं. मी महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकराला मोठं करण्यासाठी लढतोय, झुंजतोय. पुन्हा एकदा जाहीरपणाने अंतरवालीतून सांगतो, मराठा समाजाचे कोणाचे जर माझ्याकडून मन दुखवले असले तर सोडून द्या, जातीसाठी एकजुटीनं लढा आणि मराठ्यांच्या आंदोलनाला डाग लागल, गालबोट लागल असं कोणी वागू नका. आणि कोणाच्या मन दुखवले असले तर अपमान पचा, पण जातीसाठी सोडून द्या आणि संघर्ष करायला मराठ्यांच्या लढाईच्या मैदानात सगळेजण उतरा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
सर्वांनी थोडा वेळ शांत बसा, कुणी इकडे येण्याची गडबड करू नका.
प्रेस प्रेस घ्यायची गरज नाही ना आता? हा, आता प्रेस घ्यायची गरज नाही. हा, मग मी लोकांना भेटतो, मी आजचे दिवस बघतो, हॉस्पिटलचा विषय पत्रकार बांधवांनी विचारला म्हणून दम निघाला बघतो, सकाळी सकाळी जातो, नाही बरं वाटलं तर मग मात्र मला जावंच लागणार आहे, कारण अंग प्रचंड थरथर कापायला माझं, कधी कापलेलं नाही दहा महिन्यात माझं अंग कधी थरथर कापलेलं कधीच. आज ऑटोमॅटिक थरथर, ऑटोमॅटिक. मी फक्त.